नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला शुभचिंतक भाऊसाहेब पवार आपल्या सर्वांचं कृषीटेकमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आंब्याच्या बागेमध्ये आंब्याला लवकर मोहर येण्यासाठी पॅक्लोब्युट्रॉझोलचा वापर करावा की करू नये याबाबत बऱ्याच नवीन आंबा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे किंवा मनामध्ये भीती आहे. तर सर्व शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की पॅक्लोब्युट्रॉझोल हे एक संजीवक असून काडीमध्ये सर्व प्रकारचे अन्नद्रव्ये स्टोरेज करायचं काम करतं. तसंच मोहर लवकर निघण्यासाठी जे सायटोकायनिन लागतं ते सायटोकायनिन त्या ठिकाणी निर्माण करायचं काम करतं. तसंच शाकीय वाढ, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवून त्या ठिकाणी प्रोडक्टिव्ह ग्रोथ निर्माण करतं. त्यासाठी आपण बिनधास्तपणे आंब्याला मोहर लवकर निघण्यासाठी पॅक्लोब्युट्रॉलचा वापर करू शकता. त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहे शेतकरी बंधूंनो. त्यासाठी ज्या ठिकाणी आपण पॅक्लोचा वापर करणार आहे ती झाडे सशक्त, सुदृढ आणि निरोगी असावी. तसेच त्या झाडांचं वय हे 5 वर्षापेक्षा जास्त असायला हवं. तसंच ज्या ठिकाणी आपण पॅक्लोचा वापर करणार आहे त्या बागेमध्ये पुरेशी ओल ही असायला हवी. तसेच त्याचं प्रमाणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी आपण उदाहरणार्थ ह्या झाडाला वापरायचं आहे, ज्यावेळी सूर्य दुपारी 12 वाजता झाडाच्या सेंटरला येईल आणि जी सावली खाली पडणार आहे त्या सावलीचा जो काही व्यास असेल किंवा लांब रुंदी असेल त्याच्या 4 पट वापरायचा आहे. त्या झाडाची सावली जर समजा 2 मीटर असेल तर 4 दोन्ही 8, 8 मिली वापरायचं आहे. 3 मीटर असेल तर 4 त्रिकोण 12 मिली वापरायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण रिंग करून द्यायचं आहे. झाडाच्या बुंद्यापासून 1.5 ते 2 मीटर अंतरावर आपल्याला रिंग करायची आहे. 6 इंच खोलीची रिंग करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते 10 लिटर पाणी घेऊन 8 मिली असेल तर ते 8 मिलीचा डोस आपल्याला 10 लिटर पाण्यात देऊन द्यायचा आहे. किंवा अतिशय दुसरी सोपी पद्धत, पारीने होल घ्यायचे आहेत, होल घेऊन पण आपण देऊ शकता आणि ती माती त्या ठिकाणी मुजवून घ्यायची आहे. दुसरं म्हणजे देण्याचा कालावधी, तर ज्या आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार प्रत्येक विभागामध्ये मोहर निघायचा कालावधी वेळसुद्धा खूप वेगवेगळे आहेत. ज्या आपल्या बागेमध्ये दरवर्षी नियमितपणे मोहर कधी येतोय त्याच्या अगोदर साधारण 90 दिवस, साधारण 2.5 ते 3 महिने अगोदर आपल्याला पॅक्लोब्युट्रॉझोल द्यायचं आहे. पॅक्लोब्युट्रॉझोल दिल्यानंतर आपल्याला त्या झाडाला अन्नद्रव्य व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बंधूंनो, पॅक्लो वापरताना ते अतिशय एखाद्या विश्वासू दर्जेदार कंपनीचं असणं आवश्यक आहे. आणि गेल्या वर्षी कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडने आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी पॅक्लोब्युट्रॉझोल ग्रोटार या नावानं उपलब्ध करून दिलं होतं. आणि मागील वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी ग्रोटारचा वापर केलेला आहे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा मोहर लवकर आलेला आहे आणि अतिशय क्वालिटी आणि क्वांटिटी उत्पादन मिळालेलं आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, तुम्ही पॅक्लोब्युट्रॉझोल बिनधास्तपणे वापरा, फक्त काळजीपूर्वक त्याचा मी सांगितल्याप्रमाणे वापर करायला हवा. आणि आपल्याला आंब्याबाबत अजून काही माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसंच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअरसुद्धा करा. धन्यवाद.